लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिकच्या MG road परिसरातील वकीलवाडी भागात SS mobile या नवीन दालनाची उभारणी करण्यात आलेली आहे. उद्या रविवारी 12 जानेवारी रोजी आमदार देवयानी फरांदे आणि व्यंकटेश मोरे यांच्या हस्ते या मोबाईल शॉपीचा उद्घाटन सोहळा संपन्न होणार आहे. तसेच उद्घाटन सोहळ्याच्या निमित्तानं या ठिकाणी असंख्य ऑफर्स खरेदीदारांना देण्यात येणार आहे. एक वस्तू खरेदी केल्यानंतर तुम्हाला चक्क 3 फायदे या ठिकाणी मिळणार आहेत. आयफोनपासून ते अगदी पेनड्राईव्हपर्यंत सर्वच गोष्टींवर या ठिकाणी असंख्य ऑफर्स देण्यात आलेला आहे. नागरिकांनी या ऑफर्सचा आवर्जून लाभ घ्यावा असे आवाहन SS mobile शॉपीचे संचालक प्रणव बिडवे यांनी केले आहे.
नमस्कार मित्रांनो, मी Pranav Bidwe, SS mobile MG road channel partner. मित्रांनो, महाराष्ट्र आणि गोवातील number 1 retail chain SS mobile या हिचा 257व्या शाखेचा उद्घाटन सोहळा होतो MG road येथे. मित्रांनो, नाशिकमध्ये आपले टोटल 16 दुकान आहेत आणि 16व्या स्टोअरचा आता हा उद्घाटन सोहळा होतो आहे. याच्यामध्ये आपल्या लाडक्या आमदार देवयानीताई फरांदे आणि व्यंकटेशजी मोरे हे पण या उद्घाटनास येणार आहेत चीफ गेस्ट म्हणून. मित्रांनो, या उद्घाटन समारोहामध्ये तुमच्यासाठी ग्रँड ऑफर आपण ठेवलेल्या आहेत. या ग्रँड ऑफरमध्ये तुम्हाला 1 पे 3 ऑफर मिळणार आहेत. 1 पे 3मध्ये तुम्हाला आपल्याकडे 8,000पर्यंतचा कॅशबॅक, 4,999 रुपयापर्यंतची स्मार्ट गिफ्ट, सोबतच तुम्हाला त्याच्यासोबतच 2 वर्षांची वॉरंटीसुद्धा देखील आपण इथे देणार आहेत. आणि सोबतच तुम्हाला ॲक्सेसरीजवरतीही स्मार्ट गॅजेट्सवरती आपण ऑफर्स ठेवलेल्या आहेत. या स्मार्ट गॅजेट्समध्ये तुम्हाला 75%पर्यंतचा डिस्काउंट मिळणार आहे आणि कुठल्याही मोबाईलच्या खरेदीवरती तुम्हाला चक्क 3-3 ऑफर्स मिळणार आहे. तुम्ही जर आपल्याकडनं स्मार्ट TV purchase करताय तर स्मार्ट TVवरती सुद्धा तुम्हाला 4,999 रुपयेपर्यंतचा साऊंडबार आपण फ्रीमध्ये देतोय. मित्रांनो, यामध्ये तुम्हाला या ग्रँड लॉन्चमध्ये आपल्याकडे ॲक्सेसरीजवरती भरमसाठ ऑफर आहेत, 75% डिस्काउंट आहे आणि त्या स्मार्ट गॅजेट्समध्ये तुम्हाला नेक बँड, स्मार्ट वॉच, त्याच्यानंतर पॉवर बँक अशा असंख्य असे स्मार्ट गॅजेट्स आपल्याकडे अवेलेबल असणार आहे आणि सर्वांना वॉरंटी मिळणार आहे. मित्रांनो, तुम्हाला काहींना 6 महिन्यांची वॉरंटी असेल, काहींना 1 वर्षांची वॉरंटी असेल. सोबतच तुम्हाला मोबाईल तुम्ही जर घेताय आपल्याकडे नवीन तर मोबाईलला तुम्ही एक्सचेंज करू शकता. तुमचा जुना फोन देऊन तुम्ही आपल्याकडनं नवीन मोबाईल घेऊ शकता. आपल्याकडे तुम्हाला Samsung, Vivo, Oppo, Redmi, Realme, OnePlus, iPhone या सर्व नामांकित कंपन्यांचे ब्रँडचे मोबाईल तुम्हाला आपल्याकडे मिळतील. नाशिककरांना मी आव्हान करेल की तुम्ही या MG रोडला SS मोबाईलच्या ग्रँड लॉन्चमध्ये सामील व्हा आणि या ऑफर्सचा लाभ घ्या.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.